नमस्कार मंडळी, Sahyadrichya paulkhunaवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत पुण्यातील सासवडजवळ असलेल्या हिवरे गावामधील एक सुंदर शिवमंदिर. हिवरे गावातील त्र्यंबकेश्वर मंदिर हे पुण्यापासून सुमारे अठ्ठावीस किलोमीटर तर सासवडपासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर वसले आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर हे पेशव्यांचे मुत्सद्दी सरदार सखाराम बापू बोकील यांनी बांधले. चरणावती नदी आणि खापऱ्याचा ओढा यांच्या संगमावर वसलेल्या या मंदिरासमोर पेशवेकालीन बंधारा आहे. दगडी बांधकामातील हा बंधारा आजही सुस्थितीत आहे. मंदिरासमोर घाट बांधलेला असून तेथे असलेल्या मुख्य प्रवेशद्वारामधून आपण आतमध्ये प्रवेश करतो. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला नंदी दिसतो. नंदीच्या शेजारी मारुतीचे छोटे देऊळ आहे. मारुतीच्या देवळाच्या समोर आणि नंदी मंडपाच्या डाव्या बाजूस महादेवाचे छोटे देऊळ आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताना आपण नंदीचे दर्शन घेतो. नंदीवरील कलाकुसर आपले लक्ष वेधून घेते. सभा मंडपाच्या प्रवेशद्वारामधून आपण मंडपामध्ये प्रवेश करतो. येथे डाव्या बाजूला श्री गणेशाची मूर्ती स्थापन केली आहे, तर उजव्या बाजूला श्री विष्णूची मूर्ती स्थापन केली आहे. सभा मंडप अतिशय भव्य असून छत घुमटाकार आहे आणि हवा खेळती राहण्यासाठी झरोखे आहेत. गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावरील नक्षीकाम पाहून मन थक्क होते. हे त्र्यंबकेश्वर महादेवाचे शिवलिंग. शिवलिंगाच्या मागेच पार्वती मातेची मूर्ती आहे. मंदिराच्या सभोवताली आपल्याला ओवऱ्या बांधलेल्या दिसतात. हे सभा मंडपाचे दक्षिण प्रवेशद्वार. मंदिराच्या सभोवताली असणाऱ्या ओवऱ्यांमधून तटावर जाण्यासाठी जिना बांधलेला आहे. मंदिराच्या संरक्षणासाठी हा तट बांधण्यात आलेला आहे. मंदिराच्या आवारामध्ये अजून एक महादेवाचे शिवलिंग स्थापित केलेले असून मागे तुळशी वृंदावन आहे.
मंदिराच्या तटामध्ये असलेल्या या दगडी खांबांवरून कधी काळी येथे छत सदृश्य संरचना असावी असे वाटते. पुण्यापासून जवळ असलेले हे निसर्गरम्य आणि शांत शिवमंदिर बऱ्याच लोकांना ज्ञात नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.